नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ग्राहकांसाठी आनंदाची वार्ता, सोने चांदीत मोठी घसरण, खरेदीपूर्वी जाणून घ्या आजच्या किमती काय असतील. चला तर बघूया. मित्रांनो, गेल्या 2 आठवड्यांच्या रतीब या आठवड्यातही कायम आहेत. 3 दिवसात सोने चांदीत मोठी उठाठेव झालेली नाही. 22 जून रोजी किमतीत पडझड झाली होती, त्यानंतर भाव वधारलेले नाहीत. काय आहेत किमती, चला तर बघूया. मित्रांनो, आता जून महिन्यात सोने आणि चांदीने ग्राहकांना मोठा दिलासा दिला होता. या महिन्यात दरवाढीचा कोणताही नवीन रेकॉर्ड मौल्यवान धातूंनी केला नाही. मागील 2 आठवड्यात सुरुवातीलाच भावात घसरण तर अखेरच्या टप्प्यात चढ उताराचे सत्र असा रतीब ट्रेड सुरू आहे. या आठवड्याच्या सुरुवातीलाच अशीच परिस्थिती आहे. किमतीत घसरण झाली आहे. मौल्यवान धातूंना कमाल दाखविता आलेली नाही. पण गेल्या आठवड्यात 22 जून रोजी सोने आणि चांदी दणकावून आपटले होते. त्यानंतर किमतीत मोठा बदल झालेला नाही. काय आहेत भाव, चला तर बघूया. मित्रांनो, आज सोन्यात नरमाई आली आहे. गेल्या आठवड्यात सोन्याने 21 जूनला 810 रुपयांची उसळी घेतली होती, तर 22 जून रोजी किमती 870 रुपयांनी उतरल्या होत्या. या आठवड्यात 24 जून रोजी किमतीत 150 रुपयांची घसरण झाली, तर दुसऱ्या दिवशी भाव स्थिर होता. बुधवारी सकाळच्या सत्रात किमतीत घसरणीचे संकेत मिळत होते, पण गुड रिटर्ननुसार आता 22 कॅरेट सोने 66,400 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 72,380 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे चांदीत 1000 रुपयाची घसरण झाली आहे. गेल्या आठवड्यात अखेरच्या सत्रात चांदीत 3000 रुपयांनी वाढ झाली होती आणि दुसऱ्याच दिवशी 2000 रुपयांनी घसरण झाली होती. या आठवड्याच्या सुरुवातीला 24 जून रोजी चांदी 300 तर 25 जून रोजी 700 रुपये अशी एकूण 1000 रुपयाची घसरण झाली होती. बुधवारी सकाळच्या सत्रात चांदी 100 रुपयांनी उतरल्याचे संकेत मिळत आहे. गुड रिटर्ननुसार 1 किलो चांदीचा भाव 90,900 रुपये इतका आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBGA म्हणते की सोने आणि चांदी घसरली. 24 कॅरेट सोने 71,739 रुपये तर 23 कॅरेट सोने 71,452 रुपये तर 22 कॅरेट सोने 65,713 रुपये इतके आहे. तर 18 कॅरेट सोने 53,804 रुपये तर 14 कॅरेट सोने 41,967 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचले. 1 किलो चांदीचा भाव 88,515 रुपये झाला. मित्रांनो, तुम्हाला 24 कॅरेट आणि 22 कॅरेटचे सोन्याचे भाव बघण्यासाठी तुम्ही 8955664433 या क्रमांकावर मिस कॉल देऊन तुम्ही SMSद्वारे सोन्या चांदीचे भाव बघू शकता किंवा तुम्ही www.ibga.co या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही सोन्या चांदीचे दर बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.